नमस्कार, मी kokanchi_Russhali. स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण जाणार आहोत sindhudurgaतील दक्षिण pandharpur म्हणून ओळखल्या जाणाऱ्या गावाला. या गावातील लोक पंढरपूरच्या वारीला जात नाहीत. आज आपण बघणार आहोत की हा देव कर्नाटकातून कसा आला इथे आणि त्याच्याबाबत असणारी दंतकथा व ज्यांनी या देवळावर इतिहास संशोधन करून पुस्तक लिहिले त्यांच्या सुपुत्रांकडून माहिती घेणार आहोत. म्हणजेच या मंदिराबाबत दंतकथा व ऐतिहासिक संशोधन करून सांगितलेली माहिती हे दोन्ही पैलू आज आपण बघणार आहोत. आहे ना इंटरेस्टिंग? चला तर मग बघूया.
आता मी आहे घरामध्ये आणि आपण जाणार आहे walaval मंदिरामध्ये. तिथे मी आता एकटीच जाणार आहे आणि माझ्याकडे आहे एन्टॉर्क बाईक. आपण आता पोचलेलो आहे इथे. मी माझी गाडी पार्क केली आहे आणि हे आहे मंदिर. जस्ट आले आतमध्ये मी, पण पाऊस चालू झाला त्यामुळे इथे थांबले शेडच्या खाली. इथून हा तलाव दिसतोय. Wow, excited. Shravan महिन्यामुळे ऊन पाऊस आहे. आता तिकडून येताना एवढं ऊन होतं की मी स्कार्फ बांधून आले आणि इथे आल्यानंतर पाऊस. इथे थोडा कमी झाला पाऊस, तर निघूया आपण. आतमध्ये कदाचित आरती चालू आहे, आवाज येतोय. हरिनाम सप्ताह.
हे मंदिर सुमारे आठशे वर्षापूर्वी बांधले असावे असे जाणकार सांगतात. या मंदिराचे बांधकाम चौदाव्या शतकात सूर्यभान आणि चंद्रभान प्रभुदेसाई या महापराक्रमी बंधूंनी केले. त्यांची स्मारके मंदिरासमोरील दीपमाळांजवळ कल्याण पुरुष म्हणून उभी आहेत. हे मंदिर पूर्वाभिमुख असून याची रचना त्रिस्तरीय आहे. काळ्या पाषाणावरील अगदी बारीक कलाकुसर रामायणातील दृश्ये, अप्सरा, गणपती, शंकर पार्वती, नर्तकी, वाद्ये, वाद्ये वाजवणाऱ्या नर्तिका, शस्त्रे, युद्धातील प्रसंग, शस्त्रे चालवणाऱ्या स्त्रिया, पक्षी, फुले अशा अनेक गोष्टी खांबांवर कोरलेल्या आहेत. मंदिराचा मुख्य दरवाजा कमी उंचीचा असून त्यावर कमळाच्या फुलांचे कोरीव काम पाहायला मिळते. मंदिराचा कडीपाटाचा छत इतर मंदिरांपेक्षा खूपच वेगळा आणि अतिशय सुंदर आहे. यावर पौराणिक देवी देवतांच्या मूर्ती कोरलेल्या पाहायला मिळतात. या मंदिरातील laxminarayanची मूर्ती ही काळ्या पाषाणापासून बनवलेली आहे. तसेच या मंदिराची देवळी पुरातन असून या मंदिराच्या बांधकामामध्ये पूर्णतः सागवानाचा वापर केला गेला आहे.
या गावाला दक्षिण pandharpur म्हणून ओळखले जाते, पण वालावलच्या ग्रामस्थांनी पंढरपुरात जाऊ नये असा दंडक आहे. जेव्हा लाखो वारकरी आषाढी कार्तिकी वारीला जातात तेव्हा या दिवसात या गावातील लोक नारायणाला विठ्ठल समजून त्याच्या भजन कीर्तनात दंग असतात. पूर्वीच्या काळात बसवलेली ही मंदिराची लादी कारागिरांचे कसबच दाखवणारी आहे.
अतिशय सुंदर असं मंदिर आहे. आतमध्ये थोडंसं गरम झालं, बाहेर आलो आपण आणि इथे एक काहीतरी कार्यक्रम चालू आहे आणि तो पण आपल्याला आता बघायचा आहे आणि मग आपण तळ्यावर जाऊया.
सप्ताह आहे.
सप्ताह ते बाहेर बोर्ड लावलाय तो.
हो, सात दिवस. हो, पौर्णिमा हा गोकुळ गो आता गोकुळाष्टमीच्या दुसऱ्या दिवशी काला होणार.
हां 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 त्या सप्ताहासाठी हे. अच्छा, इथे कार्यक्रम होणार तो.
हो, आज शाळेची दिंडी येणार हायस्कूलची, तीन चार हो तीन चार साडेचारपर्यंत येणार.
हां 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 अच्छा, आणि हे असं पेटत राहणार का त्यासाठी?
असे. हा हो, हे चालू असते.
हे चालू ठेवणार
हे सात दिवस चालू असते, रात्रंदिवस.
कंटिन्यू ते हे करायचं.
हो, म्हणजे सप्त्याच्याच वेळी, बारा महिने नाही, फक्त सात सात दिवस.
हां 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 तेच. हां, तेवढा जवळ सप्ताह आहे तेवढं सात दिवस.
हो.
वाव, म्हणजे जे मला डोळ्याने दिसतंय ना ते कॅमेऱ्यात नाही दिसू शकत, इतकं सुंदर आहे हे. बारीक पाऊस चालू आहे आणि गरम पण होत आहे. खूप जास्त वार आहे, माझा आवाज येईल का नाही माहिती नाही, पण आता आपण थोड्या वेळातच ऑफिसमध्ये जाणार आहे मंदिराच्या. तिथे आपल्याला माहिती देण्यासाठी कोण भेटतंय का बघूया.
असे म्हटले जाते की पूर्वी या गावाला तलावांचा गाव म्हणून ओळखायचे, कारण या गावामध्ये जवळपास बारा तलाव पाहायला मिळायचे.
आपण आता मंदिर वरून कसे दिसते बघायला जाणार आहे इथे. आता इथून वरती चढायचा एक टास्क आहे, चला करूया. इतकं पण अवघड नव्हतं <laughs> पण चढले. चला वरती जाऊया, बघूया. वाव, इथून तर अजूनच सुंदर दिसतंय. ढग आलेत, पाऊस येणार जोरात असं वाटतंय. इथे ना ढोल आणि घंटी आरतीच्या वेळेला कदाचित वाजवत असावेत. हे असं आहे. ऑफिसमध्ये आपण गेलो होतो, पण दुपारची वेळ असल्यामुळे मंदिराची माहिती सांगायला कोणी नाही. कोणतरी काका येताना दिसत आहेत, त्यांना आपण विचारू शकतो. बघूया काही माहिती मिळाली तर. सो पुन्हा आता उतरायचं आहे. आता आपण मंदिरात आपल्याला माहिती मिळाली नाही, त्यामुळे आपल्याला एका काकांनी सांगितलं की इथं त्या मंदिरावरती ज्यांनी बुक लिहिले वालावलकर म्हणून आहेत, त्यांच्या घरी जावा आणि ते माहिती देतील. बघूया ते घरी आहेत का आणि आपण माहिती घेऊया. हो, नाव सांगा.
अ, माझं नाव प्रसन्न वालावलकर. की माझ्या वडिलांनी हा मे देवळावरती पुस्तक लिहिलेलं आहे, इतिहास संशोधन करून. अ, हे मूर्ती जी आहे ती साडे साधारणतः साडे अकराशे ते बाराशे वर्ष जुनी असेल. हे म्हणजे ही साऊथमधल्या मूर्ती आहे, कर्नाटकात तयार झालेल्या. त्याच्यातली एक मूर्ती इथे आली. इथे आली त्याचा इतिहास असा आहे थोडक्यात की पहिली ज्या वेळेला कर्नाटकात होती तिथे काही ब- बहामानी मुसलमानांनी ज्यावेळेला मंदिरांना त्रास द्यायला सुरुवात केली, तोडफोड वगैरे, तेव्हा ती तिथून अ, अ, गोव्यात आणली गेली आणि गोव्यात जिथे हरमल गाव आहे, ज्याला आता पोर्तुगीजांनी अरंबोल म्हणायला सुरुवात केली, तिथे ती होती.
हम्म, हम्म.
त्याच्यानंतर प्रॉब्लेम असा झाला की तिथेही काही पोर्तुगीजांनी त्रास द्यायला सुरुवात केल्यामुळे ती उचलून इथे आणली गेली. काही वर्ष इथे वरती अ, एक द आमच्या इथे वरती एक माऊलीचं देऊळ आहे, तिथे पाठी झाडी आहे बऱ्यापैकी, तुरईचं रान असं म्हणतात त्याला, तिथे ती बरेच वर्षे होती.
हं.
त्याच्यानंतर कोणाला तरी साक्षात्कार झाला किंवा काय, तर तेव्हा कळलं की तिथे एक अशी मूर्ती आहे. मग ती खाली आणून इथे स्थापन केली. साधारणतः सोळाशे पन्नासच्या आसपास स्थापन झालेली आहे आणि तेव्हापासून इथे आहे.
हं, हं.
जसं शिवाजी महाराज, पेशवे यांच्या जसं काळ पुढे पुढे येत गेला तसं तसं काही मंदिराचेही जीर्णोद्धार सुद्धा झाले. छोटं होतं, त्याच्यानंतर बाहेरचे सभामंडप वगैरे अशा टाईपने ती वाढत गेली.
हं, हं.
थोडक्यात असं की मूर्तीचा इतिहास हा खूप जुना आहे, पण आमच्या गावात येऊन हा चार एकशे वर्ष झालेली आहे ते.
अच्छा.
हा एवढं हे थोडक्यात ह्याचा आहे, मोठा आहे तसा, पण हा थोडक्यात इतिहास.
हं, हं. हां, हां. दंतकथा वगैरे मला ऐकायला मिळाली मंदिरामध्ये, पण प्रॉपर माहिती मला नव्हती म्हणून माहिती.
हो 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 ह्याची ही बरीच आहे. ते माझ्या वडिलांनी शिलालेख वगैरे शोधून त्या त्याच्यावर ते ताम्रपट वगैरे वाचून गेले, पण आता ते दुर्दैवाने पुस्तक आउट ऑफ प्रिंट प्रिंट आहे.
हां. अच्छा.
ते कदाचित परत ते रिप्रिंट करतील त्यावेळेला तुम्हाला आणि चांगल्या प्रकारे ती संपूर्ण माहिती मिळेल.
हां, हां, हां. माहिती मिळेल डिटेल.
हं, बस.
हं, हं, हं. चालेल.
ओके.
मंदिराच्या जवळच walaval गावाचे ग्रामदैवत श्री देव रवळनाथ हे देखील मंदिर अतिशय सुंदर आहे. त्यानंतर आपण लगेचच जाणार आहोत laxminarayanची बहीण जिला म्हणतात माऊली, तिचे मंदिर पाहण्यासाठी.
आता इकडून लेफ्टला जाणार आहे आपण माऊली मंदिरला, आणि इथे रोडला कुणी सुद्धा नाही आहे. इथून या रोडनी जायचं आहे. जी माऊली मंदिर म्हणजे laxminarayanची बहीण म्हणतात जिला. इथे गवा गवारेड्याचे हे पोस्टर लावलेले आहेत, म्हणजे इथे रात्री गवे येत असणार. ठेवले म्हणून सांगते, कोकणामध्ये संध्याकाळी पाच नंतर काही गावांमध्ये बसेस जात नाहीत, कारण की गवारेडे जे आहेत ते रोडवरती असतात आणि बस वगैरेंना पण टक्कर देऊन बस बसचे ॲक्सिडेंट झालेल्या गोष्टी आहेत त्यामुळे. तर बघू शकताय कुणीच नाही आहे इथे, निघायला हवं. ते दुकानात थांबले मी पाणी बॉटल घेण्यासाठी. हो हो दे.
आणि आता आपण निघणार आहे मग इथून लगेचच. किती?
श्री देवी माऊलीचे देवालय walaval व चेंदवण ह्या दोन गावांच्या सीमेवर आहे. त्यामागे अतिशय रंजक अशी कहाणीसुद्धा आहे. मंदिरात प्रवेश करताच मला असे वाटले की मी मंदिराच्या मागील बाजूने आले की काय, पण नाही, हे मंदिर असेच आहे. या घुमटीमध्ये देवीचा मोठा मुलगा देवीच्या हुकुमांची वाट पाहतो असे सांगतात. शिवलिंगाच्या समोर नंदी असतो, त्याप्रमाणे माऊलीच्या समोर ही मूर्ती आहे. ही जगदंबा माऊली म्हणजे आग ओकणारी दृढ शक्ती. तिचे तेज गावाला सहन होणारे नाही म्हणून ती दोन्ही गावांच्या कड्याकपारीच्या डोंगरात उभी आहे असे देखील सांगितले जाते.
हां, तुमचं नाव सांगा.
माझं नाव हरिश्चंद्र रघुनाथ गुरव, मी उर्फ बाळा गुरव.
हं.
ही देवी माऊली ही दोन गावच्या हद्दीवर आहे, walaval आणि चेंदवण.
हां. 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 हं. चेंदवण.
तसेच दोन्ही गावचे मानकरी, पुरोहित, गुरव, पुजारी किंवा इतर मंडळी जी आहे
हां. हां. हं.
ती सगळी दोन्ही गावची असतात.
अच्छा.
इथे दोन्ही गावचे उत्सव होतात.
हां.
वालावलचा होतो आणि चेंदवणचा होतो.
चेंदवणचा. हं, हं.
त्याचप्रमाणे ही देवी नवसाला पावते.
हे दिसत आहेत सगळे लाकडी हा वस्तू आहेत त्या.
हे दिसतंय ना, समजायला लाग एखाद्याला मूल नसलं तर पाळणं देतात, कुणाला घर नसलं तर घर मिळाल्यानंतर घर देईल, कोण आजारी हो हो पूर्ण झाल्यानंतर देतात.
हां, पाळणं. हं. म्हणजे हे पूर्ण झाल्यानंतर देतात ना? हां, ओके. अच्छा. मग ह्याचं काय करताय तुम्ही नंतर वस्तूंचं?
त्याचं काय करत नाही. ते देवीचं वैशिष्ट्य असंच आहे.
अशाच. अच्छा, म्हणजे एवढ्या वर्षापासूनचे ठेवलेले आहेत ते.
हां, ठेवलेले आहेत.
हं.
मग वाळवी वगैरे लागून जातं ती जुनी.
खराब होतात. हं.
असं आहे, असं आहे. laxminarayan हा walaval.
हां, वालावलचं.
हां, असं आहे.
अ, त्याची बहीण असं म्हणतात ना इथे?
हां, लक्ष्मीनारायणाची बहीण अशी म्हणतात.
अच्छा.
ही मूळ कर्नाटक.
हां, कर्नाटकची.
हां, laxminarayan आणि माऊली.
मग ते अ, तीन पाषाण अ, इथं आली असं काहीतरी आहे ना स्टोरी?
आता तीनची काय माहिती नाही, पण दोन आली, laxminarayan, माऊली.
आणि माऊली. हां.
हां.
गोव्याहून ज्यावेळी ती हिंदू मुस्लिम ख्रिश्चनची बाटाबाटी चालू झाली त्यावेळी ती इथे आली.
अच्छा.
इथे आल्यानंतर हिला तहान लागली म्हणून त्याने laxminarayanला सांगितलं पाणी घेऊन ये, पाठी जवळपास असेल.
हां हां हां. ओके. हां हां हां.
तो तिथे तळ्याच्या काठावर गेला तर तिथे ब्राह्मण लोक जेवण करत होते.
ओके. हं, हं.
तिथे त्याला जेवण वगैरे वाढलं
हां.
आणि जेवल्यानंतर त्याला आठवण झाली की माऊलीनं पाणी सांगितलं आहे.
पाणी. हां.
त्यावेळी तो झारी भरून इथे पाणी घेऊन आला.
हां.
त्यावेळी त्याच्या थोबाडीत एक हिने मारले.
<laughs> हां, हां, हां.
हो, गाल चेपलेला आहे बघा laxminarayanचा, एक गाल चेपलेला आहे.
अच्छा.
हां, आणि त्याला सांगितलं वर्षातून फक्त एकदा भेट तुझी होईल, ती म्हणजे कधी? कार्तिक शुद्ध द्वादशी, तुळशीचं लग्न.
हं, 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 हं.
हं. त्यावेळी पालखी येते, इथेच थांबते ती.
अच्छा.
हां, असं आहे.
म्हणजे फक्त वर्षातून एकदाच तू इथे येणार, बाकी वेळेला तू तिकडेच.
laxminarayan आहे. हां
अच्छा.
हां. खाली इकडे चनवनला पाताळेश्वर वगैरे ते पुष्कळ आहेत.
हां. अ, माऊली म्हणजे नेमकं नाव काय आहे देवीचं?
माऊलीच. हां हां, पण ही पार्वतीचा अवतार आहे.
माऊलीच नाव आहे. अच्छा. अ, दशभुजा काहीतरी ऐकलं मी.
हां, दशभुजा आहे, दहा हात आहेत.
दशभुजा आहेत त्या. हां. अच्छा. इकडे आलेलं आहे असं.
हां, मूळ देवस्थान हे इकडचंच.
हां, हां.
ही पाहुणी आलेली आहेत laxminarayan आणि माऊली.
हां, हां, हां. माऊली. अच्छा.
आणि मग ह्या देवतांनी त्यांना आपले अधिकार दिले, मोठेपणा दिला.
हां, हां, हां. हं.
इकडे आता उमरमाळ्याला रामेश्वर मंदिर आहे,
की तुम्ही हे करा. हां. बरोबर.
उमरमाळा walaval.
हो, हो, हो.
हां,
आणि अ, laxminarayanच्या इथे रवळनाथ आहे, ते आधीचं मूळ तिथलं हे आहे ना रवळनाथाचं?
हो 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 हो.
अच्छा.
ग्रामदेवता मूळ त्या रवळनाथ आणि रामेश्वर असं आहे ते.
हां, रवळनाथ. हां, हां. आणि नंतर हे पाहुणे देव आलेले हे.
ही हां, हे आले पाहुणे म्हणून यांना मोठेपणा अधिकार.
किती वर्ष झाली तरी मंदिराला या?
सोळाव्या शतकात म्हणजे शिवाजीच्या वेळेचं आहे हो जवळजवळ.
हां, हां, हां.
हां,
ओके. आणि अ, वालावलमध्ये तळी किती आहेत?
सोळा आणि पाच एकवीस.
तळे?
तळी मला वाटतं एक दोन तीन दोन तरी आहेतच.
दोन.
हे एक laxminarayanचं आणि इकडे कुठेतरी आहे, पण ते आम्हालाही माहीत नाही.
हां. अच्छा.
हां, गावात आहे, अडचणीत आहे.
हं, हं, हं.
चेनवनला एक आहे.
हां.
तर हा होता माझा walaval गावातील श्री laxminarayan मंदिराचा पहिला यूट्यूब व्लॉग. तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑन करायला अजिबात विसरू नका. कोकणातल्या अशाच नवनवीन माहितीसाठी माझा चॅनल बघत राहा.